Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कोल्हापूर जसं तांबडा आणि पांढरा रश्श्यासाठी फेमस आहे, त्याचप्रमाणे akkha masoor यासाठी सुद्धा अगदी तितकंच फेमस आहे. तर हीच akkha masoor recipe आपण घरी घरच्या घरी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. लोक ढाब्यावरती खास akkha masoor आणि रोटी खाण्यासाठी लाईन लावतात, तेच आपण घरी बनवणार आहोत. तर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला akkha masoor बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी मसूर घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. त्यानंतर याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे एक कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये हा एक वाटी मसूर घालायचा आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं आमटी बनवायची आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी घाला. मी इथं दीड तांब्या पाणी घातलेलं आहे, मला तेवढी आमटी बनवायची आहे त्यासाठी. त्यानंतर मी थोडंसं मीठ घालणार आहे यामध्ये. मीठ घातल्यानंतर छान असं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचाभर तेल घालू, हे पहा, आणि झाकण लावायचं आहे आणि त्याच्या तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता इथे कुकर थंड झालेला आहे आणि हे पहा मस्त आपला जो मसूर आहे ह्या छान असा शिजलेला आहे. आपण चेक करूयात. हे पहा छान असं दाटसर झालंय. हे पहा असं हाताने चेक केलाय, खूप छान असा मऊ शिजलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घ्यायची आमटी बनवण्यासाठी. आमटी बनवण्यासाठी मी इथे तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, स्वच्छ बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर इथे दोन टोमॅटो, नंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अडीच चमचे कांदा मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा लसूण खोबऱ्याची पेस्ट. आणि याची रेसिपी अपलोड केलेली आहे कसं बनवायचं. आता सर्वप्रथम आपण कढई ठेवणार आहेत गॅसवरती.
आलं लसूण पेस्ट आणि याची.
कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला दोन चमचे तेल घालून घेऊ. हे पहा कढई छान आपली तापलेली आहे आणि आता यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहे. तेल आपल्याला छान असं तापू द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की आपण यामध्येच घालू अर्धा चमचा जिरं. हे पहा जिरंही छान असं फुलू लागलंय. हे पहा आता आपण यामध्ये घालूयात कढीपत्ता.
हे पहा, कढीपत्ता घातल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्येच घालू एक चमचाभर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घालून छान असं आपल्याला याला परतू द्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, आपल्याला सतत हे फोडणी परतत जायचे, नाही तर करपू शकते. त्यानंतर एक चमचाभर इथे लसूण खोबऱ्याची पेस्ट मी इथे घातलेली आहे. याची रेसिपी आपण चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. त्यानंतर इथे मी घालते एक चमचाभर बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर घातल्यावरती सुद्धा हे सतत प्रत्येक मसाले घातल्याच्यानंतर परतून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. त्यानंतर यामध्येच घालू अडीच चमचे कांदा मसाला. कांदा लसूण मसाला मी इथे वापरते. त्यानंतर एक चमचा गरम मसाला. हे मसाले घालून छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं. आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची नाही, नाहीतर करपू शकतं. हे पहा, मस्त तेल सुटू लागलेलं आहे मसाल्यांना. आता आपण कांदा घालूयात. इथे मी तीन कांदे मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले आहेत या पद्धतीने. आणि हे सुद्धा छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, akkha masoor कुणाला आवडत नाही हो, सगळ्यांनाच आवडतो की टेस्टही एवढी भारी लागते ना. आणि आता हे करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवूयात आणि वाफ देऊन घेऊयात, म्हणजे आपला जो कांदा आहे हा छान असा मऊ शिजतो. या यानंतर तुम्ही पाहू शकता छान असा मऊ शिजलेला आहे. आता दोन टोमॅटो इथे बारीक चिरून घेतले होते ते यामध्ये घालूयात आणि हे सुद्धा परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालूयात कोथिंबीर, थोडीशी फोडणीमध्ये घालूयात, म्हणून काय होतं कोथिंबीरचा कलरही छान आपल्याला आमटीमध्ये दिसतो, चेंज होत नाही. म्हणून मी काय केलंय, थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचे आणि एक वाफ देऊन घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे एक वाफ झालेली आहे आणि हे आपलं छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. हे पहा. त्यानंतर आपण यामध्ये शिजलेला जो मसूर आहे तो घालणार आहे. हे पहा, मसूर डाळ मसूर आपला छान शिजलेला आहे. आणि तुम्हाला समजा हवं असेल तर तुम्ही आणखी थोडं आमटी जर वाढवायची असेल तर आणखी थोडं गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता. आणि मीठ मगाशीच आपण घातलेलं होतं त्यामुळे मी इथं घालणार नाही आहेत, पण गरज वाटली तर तुम्ही घालू शकता. हे पहा, पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी आमटी आपली उकळू द्यायची आहे. हे पहा, छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली मसूर आमटी अख्खा मसूर तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, मस्त सुगंध सुटलेला आहे बरं का अख्खा मसुराचा. एक नंबर आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण यावरती थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि आता वाट न बघता पटकन खायला घ्यायची आहे बरं का, ही मस्त झाली आहे.
तर मंडळी, कशी वाटली आपली अख्खा मसूरची रेसिपी? आहे की नाही एकदम सोपी? आपण अगदी आहे त्याच घरगुती साहित्यामध्येच बनवलेली आहे. चवीला म्हणाल तर खूपच सुंदर आणि टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करा आणि मला सांगा कमेंट करून कशी झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या इतरही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, ते सुद्धा बघा, ते सुद्धा नवीन नवीन रेसिपी ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.